भारतानं मध्यरात्री पाकिस्तानवरती हल्ला चढवला आणि operation sindoor राबवलं. याच ऑपरेशन सिंदूरमुळे पाकिस्तानात हाहाकार माजलाय. या ऑपरेशनमध्ये पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरातले दहशतवाद्यांचे तळ आणि लॉन्च पॅड्स उद्ध्वस्त झालेत. या ऑपरेशनचं सगळ्यात मोठं यश कोणतं आहे? तर हे यश म्हणजे मुरिदकेमधील लष्कर ए तय्यबाचं हेडक्वार्टर मरकज तय्यबा भारतानं उद्ध्वस्त केलंय. याच मरकजमध्ये 26/11 मुंबई हल्ल्यातील दहशतवादी अजमल कसाबला ट्रेनिंग मिळालेलं होतं. तसंच या हल्ल्यातील मास्टरमाइंड डेव्हिड कोलमन हेडली आणि तहव्वूर राणाचं प्रशिक्षण सुद्धा इथेच पार पडलं होतं. विशेष बाब म्हणजे कुख्यात दहशतवादी संघटना अल कायद्याचा म्होरक्या ओसामा बिन लादेननं या मरकजच्या निर्मितीसाठी 1 कोटी रुपये दिले होते. शेकडो दहशतवाद्यांना ट्रेनिंग देणाऱ्या मरकजला अखेर भारतानं उद्ध्वस्त केलेलं आहे. मरकजची सध्याची स्थिती आपण पाहतोय. गेल्या अनेक वर्षांपासून भारताच्या गुप्तचर यंत्रणेच्या आणि सुरक्षा यंत्रणेच्या टार्गेटवरती हे मरकज होतं आणि अखेरीस हा निशाणा योग्यरित्या लागलाय. भारतानं केलेल्या ऑपरेशन सिंदूरमधनं हे मरकज आता नष्ट झालेलं आहे. भारतानं ज्या 9 टार्गेटची निश्चिती केलेली होती त्यामधलं मरकज हे सर्वात महत्त्वाचं टार्गेट मानलं जात होतं आणि या एका हल्ल्यातनं भारतानं जवळपास 2 ते 3 हल्ल्यांचं उत्तर दिलंय, कारण याच मरकजमधनं आत्तापर्यंत भारतात झालेल्या अनेक हल्ल्यांचा कट शिजलेला होता. जेव्हा 26/11चा मुंबई हल्ला झाला तेव्हा अजमल कसाबला ट्रेनिंग कुठे मिळालं, तर याच मरकजमध्ये हे ट्रेनिंग दिलं गेलेलं होतं. त्यामुळे या मरकजला उद्ध्वस्त करत भारतानं एक प्रकारे 26/11चा बदला घेतल्याचंही बोललं जात आहे. तर हे मरकज नेमकं कुठे आहे? लाहोरपासनं 33 किलोमीटर अंतरावरती मुरिदके हे लष्कर ए तय्यबाचं मुख्यालय आहे आणि याचीच मरकज ए तय्यबा अशी सुद्धा ओळख आहे. ही एक मशीद आहे आणि या मशिदीसाठी आणि अतिथीगृहासाठी, विश्रांतीगृहासाठी ओसामा बिन लादेननं 1 कोटी रुपये दिले होते काही वर्षांपूर्वी. दहशतवादी अजमल अमीर कसाबला सुद्धा ISIनं जे ट्रेनिंग दिलं, जे प्रशिक्षण दिलं ते इथेच या मरकजमध्ये देण्यात आलं होतं. लष्कर ए तय्यबाचं एक प्रकारे वैचारिक, लॉजिस्टिक आणि ऑपरेशनल सेंटर म्हणजे या मरकजची ओळख होती. पाकिस्तानसह काश्मीरमधनं शेकडो जणांची भरती दरवर्षी या मरकजमध्ये केली जायची. दहशतवादी कारवायांसाठी इथे प्रशिक्षण सुद्धा दिलं जायचं. साधारणतः 200 एकरांचा परिसर होता आणि या इतक्या मोठ्या परिसरामध्ये दहशतवाद्यांना ट्रेनिंग दिलं जायचं, दहशतवाद्यांचे कॅम्प्स इथे राबवले जायचे. सगळ्यात मोठ्या दहशतवादी अड्ड्यांपैकी एक हे मरकज होतं. 1980 साली हाफिज सईदनं ISI आणि बाहेरून मिळालेल्या निधीतनं या मरकजची स्थापना केली होती. त्याच मरकजचं आणि मरकजची ज्यांनी स्थापना केली त्या सर्वांचं एक प्रकारे भारतानं या हल्ल्यामधनं आता कंबरडं मोडलंय.
मरकज़ ताइबा मुरीदके, यह आईबी से 18 से 25 किलोमीटर दूरी पर है। 2008 के मुंबई हमले के आतंकी भी यहीं से प्रशिक्षित हुए थे। अजमल कसब और डेविड हेडली भी यहाँ ट्रेन हुए थे।
दरम्यान भारतात.